त्यांना सांगतो.
हॅलो, हा बोला ना, काय विषय?
हॅलो. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ते गाडीचे 3 हप्ते ड्यू होते.
अच्छा.
थोडं अडचण होती म्हणून भरलेच नव्हते 3 हप्ते.
अच्छा.
मग ते फायनान्सवाल्यांनी सोलापूरला येते वेळेस ते पकडले. मी म्हणतो आता एक हप्ता भरून घेतो.
ठीक आहे. हां हां.
मग ते म्हणतात नाही, तिन्ही पण भरावं लागेल म्हणाले ते. आता एवढे पैसे ॲडजस्ट होईना गेलेत म्हणून.
कोणती टू व्हीलर आहे का फोर व्हीलर आहे?
फोर व्हीलर आहे, टाटा टिगोर.
फोर व्हीलर आहे का? नाव काय तुमचं?
हां, लक्ष्मण मुळे.
अच्छा, आणि फायनान्सवाल्याचं?
फायनान्सवाल्याचं तात्याराव माने म्हणून आहे.
ठीक आहे, त्यांचा नंबर मॅसेज करा मला, बोलतो मी त्यांना. तेव्हा मग एक हप्ता भरा ना मग गाडीचा.
हो, एखादा हप्ता भरतो म्हणते, 20,000 रुपये भरतो म्हणते तुम्ही.
ठीक आहे, मी बोलतो त्यांना, 20,000 रुपये भरा हप्त्याचे, सोडायला लावतो गाडी मी त्यांना.
हां, बरं.
हां ठीक आहे, मला नंबर.
आपलं नाव काय? ओळख असल्यासारखं वाटते मला.
Vishal Bhandare, tiger group Maharashtra.
हां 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 यूट्यूबला भेटले उमेश सोबत आहे.
ठीक आहे ठीक आहे.
हां,
त्यांना नंबर पाठवून लक्ष्मण त्याला साहेबाला.
हां
नंबर त्यांचा मला सेंड करा.
चालतंय उमेश भाऊ.
ओके ओके, चालतंय. ओके ओके, बाबा पाठवून देतो नंबर त्यांना.
हो चालतंय, ठीक आहे उमेश भाऊ.
हो, लगेच पाठवतो.
हो हो. हॅलो,
हॅलो,
माने बोलताय ना, फायनान्स ऑफिस?
हां बोला.
Vishal Bhandare बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला की साहेब.
म्हटलं आपल्याकडे लक्ष्मणची कंप्लेंट आली आहे.
हां बोला की.
लक्ष्मण मुळे.
हो हो.
हा, ती त्यांची गाडी ओढली ना तुम्ही?
बँकेनं बोलले साहेब.
अच्छा, ती हप्ता भरायला तयार आहे, ती एक हप्ता भरतील ते.
नाही ना, ऐकून घ्या ना तुम्ही.
हां बोला.
3 हप्ते गाडी आहे, मार्च आहे.
हं.
आणि त्यांच्या कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या वडिलांनीच म्हटले माझ्यानं पैसे भरणं होत नाही, जामीनदार.
हां हां. अच्छा. हां हां.
आता गाडी कसं आहे, तुम्ही स्टेटमेंट बघून घ्या, कारण बँकेनं लावलेली गाडी आहे ती.
हां.
काय माझे त्याची दुश्मनी नाही, काहीच नाही.
अच्छा अच्छा, नाही ते 20,000 रुपये द्यायला तयार आहेत.
कारण नाही बरोबर नाही नाही 20,000 त्यांना काय म्हणतो तो, मी उमर घेऊन तो तुम्ही एक हप्ता भरा लावायच्या पहिलं.
हां हां. अच्छा. हां हां.
मग त्यांनी पैसे भरले पाहिजे का नाही सांगा. नियमाच्या पुढे मी बँकेनं लावलं, मी काय करू शकतो सांगा त्याच्यात.
अच्छा, बघा ना, का तेवढं सहकार्य करा ना सर.
मी घरी जाऊन आलो नाही तर मला सहकार्य करा, मी तयार होतो त्यांना इतके दिवस, कारण ते मध्ये लावेपर्यंत त्यांनी पैसे भरले नाहीत ना, कारण रेपो केल्या हां, त्याच्यामुळं माझ्या हातात काहीच नाही साहेब.
अच्छा. अच्छा, तरी पण तुम्ही प्रयत्न करा, मी ऑफिसला पाठवून देऊ का?
अहो ऐकून घ्या, मी प्रयत्न भरपूर केले त्यांच्यासाठी, त्यांच्या वडिलाकडे गेलो, त्यांच्या बंधूला बोललो, त्यांच्या घरी 4 वेळेस गेलो, दोस्तीला 2-3 वेळेस गेलो.
हां हां. अच्छा. अच्छा.
कारण त्या मला साहेबांनी पाठवलं, मी गेलो, तर त्यांनी भरायचीच तयारी नाही.
मग
मग मी काय करू शकतो तुम्ही सांगा. बँकेचा नियम काय माहिती आहे का?
हां हां.
3 हप्ते भरून घ्या, गाडी घेऊन जावा, ते रेपो चार्जेस देऊन.
हं. अच्छा, टोटल भरावं लागतं ना आपल्याला?
अजून 2 दिवस राहू द्या, काही प्रॉब्लेम नाही.
अजून
3 हप्ते आणि 8.5 9,000 10,000 रुपये रेपो चार्जेस.
अच्छा, म्हणजे टोटल 30,000 रुपये भरावं लागतील का?
हां हां, 3 हप्ते आणि 10,000 रुपये. त्यांना मी समजावून समजावून सांगितलो, त्यांनी ऐकायलाच तयार नाही साहेब.
अच्छा.
मी घरी वडिलाला पण सांगितलो, वडील म्हणले माझ्याने एकही रुपया भरणं होत नाही.
अच्छा.
त्यांच्या बंधूला पण बोललो, 1 रुपया भरणं होत नाही, तुम्हाला काय निर्णय घ्यायचा बँकेला निर्णय घ्या.
ठीक आहे, मला ते मुला मदत मागण्यासाठी कॉल केला होता.
आपण नाही नाही बरोबर आहे, त्याच्याबद्दल काहीच नाही साहेब. कारण त्यांनी जे कसं आहे माहिती आहे का, त्यांनी माझा कॉल पण उचलले नाही. त्यांच्या घरी मॅडमपाशी गेलो, त्यांच्या सासूपाशी गेलो, मी उमरग्याहून सोलापूर जवळ टू व्हीलरवर जाऊन आलो 3-3 वेळेस बँकेनं सांगितलं.
हां. अच्छा अच्छा.
शेवटी गाडी लिस्टला पडली, बँक काय करणार आहे, मी तर काय करणार सांगा.
हा, बरोबर आहे ना. आता कॉल केले मला उचलायला पाहिजे ना, जेव्हा ते तेव्हा काहीतरी तोडगा झाला असता लगेच लगेच.
हां हां, त्याच वेळेस त्यांनी मी 10 वेळेस म्हणलो गाडी तुमची लिस्टमध्ये आहे, नोटिसा पण दिलेली आहे, तर सगळं सगळं आहे.
हां हां.
त्यावेळेस त्यांनी पैसे भरले असते तरी प्रॉब्लेम आलाच नसता.
अच्छा. हं, हं, हं. चालतंय, मी त्याला तुम्हाला कॉल करायला लावतो. काय आहे ते हप्त्याचं बघा तेवढं, ते पैसे तुझं
त्यांच्या बंधूचा फोन आला होता मला.
हां हां.
मी म्हणलो साहेब तुम्ही 3 हप्ते आणि ते पार्किंग चार्जेस आणि ते रेपो चार्जेस द्या, घेऊन जावा.
अच्छा.
हां, कारण मार्च आहे, मी इतके दिवस एक हप्ता घेऊ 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 कसं तर काढला, पण ह्या महिन्यात त्यांचा रिस्पॉन्सच नाही ना, काहीच रिस्पॉन्स नाही.
अच्छा.
आज तारीख 20 आहे साहेब, आज तारीख 20 आहे, हप्ता 7 तारखेला होऊन गेला.
बरोबर आहे. परत. हां.
एक तरी हप्ता भरला असेल त्यांनी चालू वर्षी तर काय प्रॉब्लेम आला नसता ना.
अच्छा.
त्याच्यामुळं मी आता हां बोला.
चालतंय, मी त्यांना फोन करायला लावतो तुम्हाला, नाही तुमच्यापाशी पाठवतो.
हो
काय ते त्यांचे पैसे आतमध्ये भरा आणि तेवढं प्रॉब्लेम तुमच्या ह्याने सॉल्व्ह करा.
हो हो हो, ऑफिसला पाठवून द्या. तसं वाटलं तर जगदाळे म्हणून आहेत टायगर ग्रुपचे तुमचे ह्याचे मुरुमचे कारकुलवाले, त्यांना विचारू शकतो आपला स्वभाव, असं काहीच नाही.
अच्छा अच्छा. नाही नाही नाही, मी लक्ष्मणला डायरेक्ट तुमच्याकडेच पाठवून देतो.
त्यांना कधी त्रास झाला विचारा, कधी त्रास झाला विचारा त्यांना, जगदाळे म्हणून आहेत. ऑफिसला पाठवून द्या, ऑफिसला.
हो चालतंय.
हो.
हो.
हॅलो.
हा, बोललोय मी माने साहेबाला बघितलं आता.
हां हां
ते 3 हप्ते थकलेले आहेत ना,
हां,
ते मला म्हटले की मी त्यांना 7 तारखेपासून कॉल लावतोय, गाडी त्यांनी नाही ओढली.
त्यांच्या जोडीदाराने लावलेली आहे.
हा, बँकवाल्याने ओढली. मी त्यांना बोललो, ते तुमच्या घरच्याला बोलले, तुमचे वडील म्हणले आम्ही हप्ते भरायला तयार नाहीत, असे बोलले का घरचे?
हो.
ठीक आहे, तुम्ही काय करा, ऑफिसला जा त्यांच्यापाशी डायरेक्ट. मी त्यांना बोललोय, मी म्हणलं पाठवून देतो, काय विषय तो घ्या म्हणले.
हां.
ते म्हणले ठीक आहे पाठवून द्या म्हणले, करतो म्हणले.
आता मी आहे सोलापूरमध्ये, ऑफिस आहे उमरग्याला असं आहे.
ठीक आहे, मग जा ना ऑफिसला, जा ना ऑफिसला. गेल्याशिवाय काय होणार आहे?
ठीक आहे, ठीक आहे.
हा, ऑफिसमध्ये जा, बोला त्यांना. हा.